मेसेज आम्हाला येतात, त्यानुसार आपण काम करतो.
काही काही चुकलं त्याचा मेसेजच होत नाही. काही चुकलं
हा, चुकलं, हा नाही, चुकलं असं नाही येत मेसेज.
नाही नाही साहेब, पाण्याच्या बाबतीत आहे का नाही, आता त्यांचं पाऊस पडलाय ना, तर महिनाभर अजून पाणी साठूनच आहे.
हा, हो.
ते त्यांच्या मोबाईलमध्ये दिसतोय ना, त्यांना दाखवलाय की कसा दिसतोय तो तो ग्राफ, म्हणजे वापसा आहे का नाही, वापसा आहे का नाही हे आत्ता त्यांच्या ह्यात दिसतोय. आता जर बघितलं सेंटीबारमध्ये आकडा बघितलं तर 8 ते 9 सेंटीबार आहे, तर आपल्याला 25 पर्यंत गेल्यानंतर वापसा येणार आहे. तो आकडा यांना दाखवला.
आणि रोगाचं अलर्ट येतो ना तुम्हाला? हो, रोगाचं येतो. आम्हाला एकदा म्हणजे आता हाच ऊस ज्यावेळेस मे महिन्यामध्ये त्याचं स्टेम बोरर झालं, होल पडत होतं आणि ते निदर्शनास आलं, मेसेज आला की स्टेम बोररचं आहे. त्यानंतर 50-60 लोकांचं तो ते आता पुढच्या वेळेस बऱ्यापैकी त्यांना कसं रिझल्ट ओरिएंटेड बरेचसे लोक असतात, म्हणजे रिझल्ट दिसल्यानंतर मग वापरायला चालू करणार.
तर पहिल्या वर्षी यांच्या गटातले 4 लोकांनी केलं, म्हणजे अविनाश आहे, अशोक तात्या.
आता माझं हो हो, चौघांनी केले आता हे जे रिझल्ट बघून 100% उत्पन्न वाढलं की ते करणार 100%. आणि प्रत्येक वेळी बऱ्याच वेळा तसंच होतं.